आहा, काय ते धुकं, काय ती पहाट, काय ती झाडी, काय ते पाऊस, एकदम कसं जबरदस्त. तर मित्रांनो, तुम्ही विचार करत असाल की हा पहाटे पहाटे चाललाय कुठे? तर मित्रांनो, मी पहाटे पहाटे कुठे चाललो नाही, तर आलो होतो पन्हाळा ते पावनखिंड मोहीम चालण्यासाठी. तर सकाळी सकाळी आपण येऊन पोहोचलो पन्हाळ्याच्या पायथ्यापाशी आणि त्या ठिकाणी खूप असे मनोरंजक कार्यक्रम घेण्यात आले. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आपण पन्हाळा ते पावनखिंड ऐतिहासिक पदभ्रमंती मोहीम बघणार आहोत आणि त्या पदभ्रमंती मोहिमेमध्ये आलेले चित्तथरारक अनुभवही आपण बघणार आहोत. त्या ठिकाणी त्या मोहिमेविषयी अत्यंत महत्त्वाच्या सूचनाही देण्यात आल्या. एवढं भारी वातावरण म्हणल्यावर फोटोशूट तर झालाच पाहिजे. आमच्या मावळ्यांनी त्या ठिकाणी खूप असे फोटोशूट केले आणि मग फोटोशूट झाल्यानंतर आम्ही निघालो मोहिमेकडे. ऐतिहासिक मोहीम म्हणले की मग काय, मनात एक वेगळीच ऊर्जा निर्माण होते आणि मग काय, घोषणांचा वर्षाव सुरू. तर मित्रांनो, आज आपण त्या ऐतिहासिक मार्गावरून जाणार आहोत ज्या ऐतिहासिक मार्गावर छत्रपती शिवाजी महाराज हे गुप्तहेरांच्या मदतीने गुप्त मार्गाने आपल्या 600 साथीदारांसह पन्हाळ्याहून विशालगडाकडे निसटले. तर मित्रांनो, ज्या पाऊलवाटेला आपल्या महाराजांचे पदस्पर्श लाभले त्या पाऊलवाटेने आज आपल्याला जाण्याची संधी मिळतीये, हे आपले भाग्यच म्हणावे. हा ट्रेक पन्हाळा किल्ल्यापासून सुरू होतो आणि म्हाळुंगे, मसाई पठार आणि करपेवाडीसारख्या गावांमधून जातो आणि नंतर पावनखिंडीच्या अंतिम गंतव्यस्थानावर पोहोचतो. ट्रेकिंगसाठी उत्साही असणाऱ्या लोकांना या ठिकाणी विविध भूप्रदेशांचा सामना करावा लागतो, ज्यामध्ये जंगलातील रस्ते, खडकाळ भाग आणि विविध लँडस्केप यांचाही समावेश असतो. आणि महत्त्वाचे म्हणजे हा ट्रेक साधारणपणे 2 दिवसांचा असतो, ज्यामध्ये मार्गावरील गावांमध्ये रात्रीचा मुक्काम करावा लागतो. महाराष्ट्रातील साहसी आणि इतिहासप्रेमींसाठी हा ट्रेक एक लोकप्रिय उपक्रम आहे. तर सर्वांनी जरूर या ट्रेकचा अनुभव घ्यावा. तर मित्रांनो, या ट्रेकसाठी जर तुम्ही येत असाल तर काही आवश्यक गोष्टी खालीलप्रमाणे सोबत ठेवाव्यात, जसे की टॉर्च, रेनकोट, ट्रेकिंग किंवा स्पोर्ट्स शूज, टोपी आणि बॅकपॅक आवश्यक असावेत. त्यानंतर पूर्ण बाह्याचा शर्ट, पूर्ण पॅन्ट घाला आणि एक अतिरिक्त कपडे सोबत ठेवा. पाणी सुमारे 2 लिटर, काही तयार स्नॅक्स आणि तुम्हाला आवश्यक असलेली कोणतीही वैयक्तिक औषधे सोबत ठेवा आणि एक ओळखपत्र सोबत नक्की ठेवा. सपाट भूभागावर पोहोचल्यानंतर मग काय, पावसामध्ये अगदी मनसोक्त आनंद घेतला आणि मग काय, चालून चालून एन्जॉय करून फार भूक लागली आणि मग बसलो आपल्या गावरान पद्धतीने जेवण करण्यासाठी. तर मित्रांनो, हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला काय विसरू नका. आणि आता भेटूया पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये एका नवीन ठिकाणी. तोपर्यंत जय शिवराय.